त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शन ओबीसी बांधवांच्या होत आता माजा समर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वानं कुठही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातून अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो चन्ना टन्ना ही जी भाषा होती त्याची भाषा अन्न घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातन ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आज नावावर जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आडदाबावर जात काढली जाते एक अंजली दमानिया नावाची एक सोशल वर्कर बीड मध्ये त्या काय म्हणाल्या कि बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचे अधिकारी आहेत त्या ताईंना माझ आहे अरे गोर गरिबाची पोरं उस्तोड मजुराची पोर काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोर अभ्यास करून एम पी एस सी युपीएससीची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात काढता आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका ने करतो पराभूत झाले आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका ने करायला सुरुवात झाली धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष भराबांधे सुरेशांना धस म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉग वाजे त्या सुरेशांना धसाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसांना अरे सुरेश धस तुम्ही आमदार झाला राह तुम्ही ज्यावेळी अंतर्वनी सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसीची घर त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का बीड किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होता ही हत्या जातीच्या भांड्यातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग त्या आरोपीचे जात सोडायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सीआयडीची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात हो शोधा सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा हो ह्या जातीचा बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का कि यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीच आहे जर विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटत इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सीआयडी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागा राहिलं पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की कोयतागांच्या माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं राजगुरुनगर मध्ये मी मग अशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगर मध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गॅंगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरद चंद्रजी पवार आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहितीये हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या गिरी गोसावी भटकरी मुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याच गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं सुरेश थी व्हीवरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गाव गड्यामधल्या ओबीसींचा आवाज असलेले पंकजताई मुंडे असोत धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला न्याय ना मंत्री होता येत आम्हाला न्याय आमदार खासदार होता येत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडले आणि वाल्मिकांना बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंध याच वाल्मिकांना फोटो शरदचंद्रजी चंद्रजी पवारांबरोबर आहेत <laughs> त्याच वाल्मिकांना फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांनांचे फोटो सुरेश बरोबर आहे अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्ष या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुस्त फक्त धनंजय मुंडे दिसतात मला वाटतंय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे मता या मताचं मी पण हे जे काही राजकारण होतंय या ज्या काही गोष्टी घडत आहेत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जाग राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथं सी आय डी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून माहितीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या ग्रह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या ग्रह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत भाए। फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राच नाव घेऊन राजकारण करतो हाच सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचा आहे आष्टी मधला आदिवासी समाजामधला हिल्ल समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजली आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठं गेला बिट्ट्या गायकवाड कुठं गेला तो आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध प्रकरण घडलं एका समाजाच्या पोराला कटिंगच्या घालून त्याची हत्या केली गेली, गेली। सुरेखा धोतवांगे नावाच्या एका महिलेला अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवानी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येच चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये गरळ रोखण्याचं कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झालाय दिसला ओबीसीचा माणूस कर टार्गेट दिसला माळ्याचा माणूस कर टार्गेट धनगराचा माणूस कर टार्गेट अजून एक उदाहरण माझं सांगायचं राहिलं बरं का या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या याच्यावर काय तो पुगवेत अरे याच वजन पस्तीस किलो याच वजन पस्तीस किलो आणि म्हणतो तो घुसळ मारी मला वाटतय या लोकांच्या हे बघा काय झालं चन्नाटन्ना म्हणत होता त्यावेळी ते त्याची चन्नाटन्नाची जागा घेतली अन्न काय <laughs> झालं नीट ऐका विषयाचं गांभीर्य मला ही जाणीव आहे त्या गोष्टीची चन्नाटन्नाची जागा अन्नानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचं डायलॉग दिसायला लागला दुर्दैवानं या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो एका माणसाची हत्या झाली त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत आमच्या सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजातला तरुण त्याची जी हत्या झाली अरे बाबा नो या दोन मिनिट या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता इथल्या मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं नामांतराचा